पुसद विधानसभेत 58.42% मतदान, तर सर्वात जास्त राळेगाव विधानसभेत मतदान. आज दिनांक 20 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. आज महाराष्ट्रात एकूण 59.49% इतके मतदान झाले. यातच पुसद विधानसभेत सुद्धा मतदान पार पडले आहे. पुसद विधानसभेत एकूण 58.42% मतदान झाले असून संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यात 61.32% इतके मतदान झाले आहे. यवतमाळ जिल्ह्यात सर्वात जास्त मतदान हे राळेगाव विधानसभेत झाले आहे. राळेगाव विधानसभेत 67.75% मतदान झाले, तर सर्वात कमी मतदान यवतमाळ विधानसभेत झाले. यवतमाळ विधानसभेमध्ये 53.40% मतदान झाले. त्याचबरोबर आर्णी विधानसभेत 62.07%, दिग्रस विधानसभा 65.33%, उमरखेड विधानसभा 66.38%, वणी विधानसभा 63.73% इतके मतदान झाले आहे. आता दिनांक 23 नोव्हेंबर रोजी विधानसभेचा निकाल लागणार आहे. यात कोण विजयी आणि कोण पराभूत याचा अंतिम निर्णय आपल्यासमोर येईल.